नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळत आहे आणि आज मध्यरात्रीला आणि पहाटेच्या दरम्यान काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला आणि पहाटेच्या दरम्यान बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरुस, बांदा या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान पाऊस जोर वाढत आहे. विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसंच बेडशी, रामघाट, चांदगड, अंबोली या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघितलं असता कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पॉईप, कासल या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. दिग्रला, पदगाव, कडगाव, कणकवली आणि कुणकेश्वर या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार असा पाऊस आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीला जोर थोडा कमी आहे, मात्र पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी जोर वाढत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे आणि मध्यरात्रीला या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मार्गतामणे, चिपळूण, सानवाडा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. दादोल, दागाव, खेड, चाकदेव, लोटे, दापोली सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. पाचपांढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आज मध्यरात्रीच्या दरम्यान पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव, लवासा, रोहा या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी मध्यरात्रीला काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मध रायगड जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय मध्यरात्रीच्या दरम्यान.
तसेच मित्रांनो मुंबईकडे बघितलं असता मुंबईच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. उरण, पनवेल, नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा तसंच खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ढगाळ वातावरण आणि विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पालघर जिल्ह्याकडे बघितलं असता वसई विरार, उंबरपाडा, गोदमल तसंच पालघर, ठाणे आणि पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो इकडे नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे काही ठिकाणी त्र्यंबकवाडी, वारते, मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी तसंच समशेरपूर, तिरडे, डुबरे, सिन्नर, पांढुर्ली, देवळाली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतं, शक्यता कमीच आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता फार काही नाही. आणि इकडे अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरकडे ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरच्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, वांभोरी, शिरळ, धनगरवाडी, कुडगाव तसंच भालवानी, टाकळी, डोमकेश्वर, पारनेर या सर्व परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता. मध्यरात्रीच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. राळेगाव, सुरेगाव, शिरूर तसंच पुण्याच्या काही भागामध्ये तसंच श्रीगोंदा, पारगाव, सुद्रुक हा जो सर्व काही परिसर आहे, बिटकेवाडी या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे, पुणे, सासवड या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. पुणेमध्ये तर पुणे, खडकी, सुसगाव हा जो काही परिसर आहे, दायरी, सोनापूर, लोणी काळभोर, वाघोली, सासवड, शिवापूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. सासवड, केठवाले तसेच जेजुरी, मारगाव हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. भोर, शिरवाळकडे देखील पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी खंडाळा, लोणंद, आदराकी, नांदल, फलटण, बारामती, लाटे हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. सातारामध्ये मेदा, वसुरपोट, सौराट, रशी, शिंगेवाडी विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान देखील सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच रहिमतपूर, कोरेगाव, देवरा या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मूळ तसंच या ठिकाणी बघितलं असता आदराकी, नांदल, फलटण, बारामतीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय आणि सोलापूरकडे मात्र विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सोलापूरकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. सोलापूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे.
तर या ठिकाणी सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सोलापूरमध्ये अकलूज, माळशिरस, वेळापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट जास्त राहील. करमाळाकडे जोर थोडा कमी आहे. इंदापूर, अकलूज, पिलीवकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी भालवाणी, माहूर बुद्रुक, खर्डी, पंढरपूर हा जो सर्व काही परिसर आहे, मंगळवेढा, मारवाडी या सर्व काही परिसरामध्ये आज मध्यरात्रीला विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी माहोळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आज मध्यरात्रीला या ठिकाणी बघायला मिळू शकते. जत संख या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कुची, तासगाव, सांगली, सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय आणि पावसाची शक्यता देखील जास्त आहे. तर सांगली, मालगाव, देसिंग तसेच शिरळ, इचलकरंजी, मकसुली, जक्राती, किरंगी, धागलपूर, देसिंग, कुची, नागज तसेच तासगाव, पलूस या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. विटा मायणीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूरमध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर कोल्हापूरला पहाटेच्या दरम्यान देखील पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान कोल्हापूरकडे पावसाचा जोर थोडा जास्तच बघायला मिळू शकतोय. तर कोल्हापूर तसा हा जो काही परिसर, राजपूतवाडी, हा ज्योतिबहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये, कोकरूड, मलकापूर, परोळा, संकरूळ या परिसरामध्ये सर्वत्र अवकाळी पावसाची शक्यता मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, शिरळ तसंच शिरागाव, पिसादलागा लगतचा काही परिसर, ज जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं असता मराठवाड्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे एलोर, गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या परिसरामध्ये अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमीच आहे मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान. जालना जिल्ह्याकडे देखील मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. बीड जिल्ह्याच्या उत्तरेला पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र दक्षिण भागाकडे ढगाळ वातावरण असून अधूनमधून तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा या परिसरामध्ये ढगाळ वातावरण मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकते. धाराशिवमध्ये मात्र ढगाळ वातावरण जास्त आहे. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. लातूरकडे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकते पाऊस, शक्यता कमीच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही लातूरमध्ये आणि आसपासच्या काही काही परिसरामध्ये रेणापूर, घाटेगाव, बोडपाडा, औसा, थोट पावसाची शक्यता कमी आहे.
परभणीकडे पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण राहील. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. हिंगोलीकडे वातावरण कोरडे राहील आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघितलं असता विदर्भाकडे नागपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त आहे. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते मध्यरात्रीला. तर या ठिकाणी बघितलं असता नागपूर, कामपट्टी, वाघोली, कळमेश्वर, धामणा, हिंगणा, दोरली तसेच सावनेर, परशिवनी, वाघोली, रामटेक सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. भंडारा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान. गोंदियाकडे मात्र काही भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरी गोंदिया, लांजी, डोंगरगड हा जो काही परिसर आहे, साकोली, देवरी या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पहाटेच्या दरम्यान बघितलं असता पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र मध्यरात्रीला काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच आहे, पावसाची शक्यता फार काही नाही. चंद्रपूरकडे देखील आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. पहाटेच्या दरम्यान बघितलं असता वर्धा जिल्ह्याकडे पहाटेच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. तसंच या ठिकाणी बघितलं असता अमरावतीकडे बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण जास्त राहील अमरावतीमध्ये. अकोलाकडे बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बालापूर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमीच आहे, वातावरण कोरडे राहील जास्त भागामध्ये अकोलामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. वाशिमकडे देखील आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. आणि बुलढाणाकडे बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतो. खानदेशात जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर ढगाळ वातावरण अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. जळगाव जिल्ह्यामध्ये यावल, फैजपूर, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे, अमळनेर, चिमठाणे, साक्री या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, पाऊस शक्यता कमीच आहे. तसेच या ठिकाणी शिरपूर, सिंदखेडाकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खरणी, नवापूर, विसरवाडी ढगाळ वातावरण आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकते, हलक्या सरी शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.